इस्लामपूरात उद्धव सेनेकडून पाकिस्तानचा ध्वज पायदळी तोडून निदर्शने करण्यात आली. आज इस्लामपूर तहसील परिसरात SANGLI जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं काश्मीर पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचा ध्वज फाडून पायदळी तुडवून काळ्या फिती लावून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जला दो जला दो पाकिस्तान जला दो, मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा धिक्कार असो अशा घोषणांनी तहसील परिसर दणाणून सोडला होता. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. 2 दिवसापूर्वी काश्मीर पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी जो हल्ला केला, या हल्ल्यामध्ये जवळपास 27 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. याचा जाहीर निषेध म्हणून आज SANGLI जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करून त्यांचा हा ध्वज या ठिकाणी फाडून टाकणार आहे आम्ही. परंतु या देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आल्यापासून उरी हल्ला झाला, पुलवामा हल्ला झाला, सातत्यानं संसदेवर हल्ला झाला, काश्मीरचा 370 कलम हटवल्याचा कांगावा या भाजपवाल्यांनी केला. भाजपवाल्यांनी कांगावा करत असताना सांगितलं की 370 कलम आम्ही हटवल्यामुळं आता या काश्मीर खोऱ्यामध्ये एकही हल्ला होणार नाही. म्हणून या देशातील 25 लाख पर्यटक त्या ठिकाणी गेलेले असताना 2 लाख पर्यटक या काश्मीरच्या पहलगामच्या ठिकाणी पोहोचल्यावर पहलगाम या ठिकाणी जी दाट जंगल आहे, दाट वस्ती आहे, दाट जंगल, अशा या झाडीमध्ये लपून बसलेल्या या अतिरेक्याने या ठिकाणी 2000 पर्यटक गेलेले होते. या 2000 पर्यटकांच्या वर बेधुंद गोळीबार झाला. याला फक्त आणि फक्त आपला या भारतीय जनता पार्टीचा सरकार बेफिकिरीमुळे झालेला आहे हल्ला. हे सरकाराच्या याला जबाबदार आहे. आणि म्हणून या ठिकाणी सरकारने नुसत्या बतावण्या करण्यापेक्षा पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा नायनाट करण्याचं काम केलं पाहिजे. अखंड देश आणि सर्व पक्षीय जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. परंतु आता आम्हाला नुसत्या बतावण्या नको आहेत. सातत्याने पाकिस्तान आम्ही जाळून टाकू, हे करू ते करू, त्याच्यापेक्षा 1971 साल आठवा, इंदिरा गांधींनी घुसून त्यामध्ये लखनौपर्यंत आत घुसून त्या पाकिस्तानचे 2 तुकडे करण्याचा प्रयत्न केला. 2 तुकडे करण्यामध्ये यशस्वी झालं. आज भारतीय जनता पार्टी सरकारने सुद्धा निर्णय घेण्याचं गरजेचं आहे. ठास निर्णय त्यांनी घ्यावा. अखंड भारताची, हिंदुस्थानची जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे. या पाकिस्तानचा नायनाट करावा, या अतिरेक्यांचा नायनाट करावा. एवढाच आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे चला दो, चला दो पाकिस्तान चला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.